तर मंडळी, तुम्हाला पण जर असा मेकअपचा लुक शिकायचा असेल माझ्या मैत्रिणींना, माझ्या बहिणींना, ते पण झटपट एकदम कमी प्रोडक्ट, जसे की 3 प्रोडक्ट मिक्स करून मी हा लुक केलेला आहे. तर तुम्हाला पण असा ब्राईट लुक करायचा असेल एकदम कमी प्रोडक्टमध्ये, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की मी झटपट मेकअप कसा केला आहे ह्या सणासाठी, नवरात्रासाठी. तर तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की कशा प्रकारे मेकअप करायचा आहे. 3 ते किंवा 4 प्रोडक्ट यूज करून हा मेकअप केलेला आहे. याच्यामध्ये कोणताही लेअरवर लेअर लावलेला नाही आहे, आपण खूप नॅचरल आणि सेटल लुक केलेला आहे. तो कसा केला याची व्हिडिओ तुम्ही आता आपले आयब्रो झाले तुम्ही बघितले आणि मी ना डोळ्यांच्या वरती इथं काजळ लावले लायनर म्हणून, मला काजळ नाही लावायचं म्हणून. तर बघू शकता तुम्ही कसं दिसते सगळं. आणि आता काय करायचं, लिपस्टिक लावतोय आपण, ठीक आहे. आता फक्त मी तुम्हाला सांगितलं जसं की ते तिन्ही गोष्टी मिक्स केल्या, त्याच्यानंतरला मी ब्लश लावलं, त्याच्यानंतर मी एक कॉम्पॅक्ट लावून टाकलं, नंतर मग आयब्रो आणि काजळनी. तर गाईज, मला सगळेजण खूप जास्त कमेंट करतात, हमेशा कमेंट करत असतात मला की तू घर तुझं स्वच्छ ठेवत नाही किंवा तू तुझ्या घराची काळजी घेत नाही बिलकुल पण. पण असं काहीच नाही आहे, घराची काळजी कोणाला घ्यायला आवडत नाही. मला तर खूप जास्त आवडतं घ्यायला. घर नीटनेटकं तसंच क्लीन ठेवायला पण मला खूप आवडतं. पण तुम्हाला तर सांगू ना मी, तर माझं घर एवढं मोठं आहे ना, एवढं मोठं आहे ना की मला साफसफाई करायला आहे ना, म्हणजे पूर्ण झाडू लादी जर करायची असेल तर मला पूर्ण 1.5 तास लागतो. मला काय माझ्या नंदेला सुद्धा 1.5 तासच लागतो. आणि आमच्याकडे जी कामवाली यायची ती तर बरोबर म्हणजे ती पटापट करून निघून जायची, पण ती खूप वैतागायची ती पण, म्हणून तिने पण जॉब सोडला. कारण खूप मोठं घर आहे, खूप झाडू लादी करायला लागते. त्याच्यानंतरला बरंचसं सामान आहे सासूबाईंचं, सासऱ्यांचं पण जुनं काय काय गोष्टी आहेत ते तर मी चेंज नाही करू शकत आहे, काढू नाही शकत आहे. मग आमच्या घरामध्ये ना खूप टाईम जातो झाडू लादी सगळं करायला. आणि इव्हन आता छोटी बेबी पण आहे, तर भरपूर असा पसारा होतो घरामध्ये, ते तुम्हाला माहिती आहे. तर चला मी आज तुम्हाला दाखवते माझ्या घरात कसं झाडू लादी करते मी. चलो. तर हा आहे आमचा हॉल आहे आणि हॉल तुम्ही बघू शकता किती मोठा हॉल आहे, कारण की हे त्याची झाडू मारण्यासाठीच आहे ना पूर्ण 1 तास जातो हॉलची पण, व्यवस्थित जर करायचं असेल तर. तर झाडू मारून झाल्याच्या नंतरला आहे ना मी इथं लादी पुसायला घेतली हॉलमध्ये आमच्या. आणि बरंचसं आता बाबूच्या तर पूर्ण खेळणी वगैरे आहेत, तर ते सगळं साईडला करूनच करायला लागतं. आणि बरंच म्हणजे खूप धूळ पडते तरी पण रोजच्या रोज पुसलं तरी पण. मग आम्ही आता 2 ते 3 दिवसानंतरच लादी पुसतो आता एवढ्या मोठ्या घराची, कारण की कसं आहे ना पॉसिबल होत नाही एकटीला एवढं, म्हणजे जेवण पण बनवा आणि मग हे पण करा, मग कसं थकून जाते ना पूर्ण. मग हे असं माझं घर आहे एवढं मोठं, तर या घराची पूर्ण मला झाडू लादी करायला खरंच 1.5 तास जातोच. आता तुम्ही बघू शकता अजूनपर्यंत मी हॉलच पुसते, त्या साईडचं पुसून झालं, मी कट केलं अर्धा टेक. त्यानंतरला मी आले किचनमध्ये, तर किचनमधलं मी पुसून घेतलं, तर तुम्हाला दाखवते मी. तर इथे कपडे धुवायचे कपडे आहेत म्हणून ते इथे ठेवून दिलेत. याची पण चांगली झाडू लादी वगैरे करून घेतली. आणि तुम्ही बघा ह्या साईडचा एरिया पण आहे, इथं पण आता मला पुसायचं सगळं. आणि त्याच्यानंतर मला किचन पण करायचं आहे, कारण किचन पण मला क्लीन लागतं पूर्ण. नंतर बाथरूम पण, म्हणजे सगळ्या गोष्टी रोजच्या रोज मॅनेज करते मी. फक्त लादी मी आता ठरवलं की 2 ते 3 दिवसांनीच पुसायची, कारण की खूप थकल्यासारखं होतं एवढ्या मोठ्या घराची लादी पुसता पुसता. त्यानंतरला मग माझा बेडरूम आहे, तर बेडरूमला पण तुम्ही बघू शकता किती मी नीट आणि क्लीन ठेवलं आहे. झाडू पण मारून घेतली आणि लादी पण पुसून घेतली. तर असं हे माझं घर आहे. तर होम टूर दाखवायची काही गरज वाटत नाही मला, कारण की ह्याच्यात तुम्हाला सगळं बघायला भेटलं आता.
तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
पूर्ण हॉल दाखवते. आता आपण हॉलमध्ये आलोय. हे बघा, आता हॉलमध्ये तर एवढा आता छोटी बेबी झाले ना तेव्हापासून हे बघा तिचे पूर्ण गाड्या वगैरे, सायकल, खेळणी, इवन बेडवर सुद्धा तिचे टॉयज वगैरे सर्वीकडे असतात. आणि किती उचलून उचलणार ना माणूस पसारा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते इथली पूर्ण झाडू लादी करून घेतली. आणि आता पावसाचे दिवस आहेत तर त्याच्यामुळे कपडे तर असे घरामध्येच राहणार ना. हे बघा, कपड्यांचं आमच्या घरामध्ये स्टँड सुद्धा आहे, पण कपडे काही घेणारे व्यवस्थित घेतात, काही कसेही ठेवतात आणि बाकीचे खुर्चीमध्ये टाकतात, कोण कुठे टाकतो कपडे. तिथं बेबीचं बास्केट आहे. म्हणजे असं बऱ्याचशा गोष्टी घरामध्ये आहेत. नीटनेटके ठेवायचा खूप प्रयत्न करते मी. कपडे पण भरपूर धुतले जातात घरामध्ये, म्हणून हे अर्धे डोरवरती टाकले जातात कपडे. आणि बघा हे इथे तर सर्व आहे ना, तुम्हाला असं वाटतं पसारा असतो माझ्या घरामध्ये. इथं पूर्ण याच्यामध्ये ना प्रेसचे कपडे असतात इथे सर्व, ते असे फेकले, कोण कसं फेकते तर कोण कसं फेकते. मी तर माझं व्यवस्थित फेकलं तुम्ही तर तुम्हाला जर माझ्या घराची मी जर पूर्ण अशी होम टूर दिली तर तुम्ही बोलणार यार खरंच किती मोठं घर आहे, Riyanshi तू किती थकत असेल. आणि मी सिरियसली बोलते, मी खूप थकते घरातली जेव्हा कामं करत असते तेव्हा. हे सगळं करून इव्हन बाबूला मला पूर्ण सांभाळायचं असतं, किचनमध्ये पण मला जेवण बनवायचं असतं, म्हणून ती माझ्या मागे मागे असते. तर तुम्ही बघा इथे हॉलमध्ये आहे मी, मी तुम्हाला माझ्या हॉलचा पूर्ण असं पॉईंट दाखवते. इथून तो डायरेक्ट तुम्ही किचन बघा किती लांब आहे. तर तुम्हाला पोपटी कबाट दिसते का, त्याच्याकडून पुढे आहे. मग इकडून माझी जी पूर्ण धावपळ होते ना ती खूप जास्त होते. जस्ट आता बसली आणि तुम्ही बघितलं असेल की किती मोठं घर आहे माझं आणि एवढ्या मोठ्या घरामध्ये ना एवढं सगळं करणं, एका फक्त मी एकटीच सूनबाई यांची, यांच्या घरामध्ये एकच सून आहे. असे म्हणजे असे त्याला भाऊ वगैरे नाही आहेत की चला बाबा जावा जावांनी मिळून काम वगैरे केलं, पण असं पण नाही आहे ना. एकटी मी करून किती करणार आहे. लाईटी पण सगळ्या चालू केल्यात मी, एकटी मी करून किती करणार आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, हल्ली आपले ब्लॉग जसे पहिला यायचे ना तसे ब्लॉग्स येत नाहीत, कारण ह्या सर्व कामामुळेच. आणि काम असू दे, पण आता मला बाळ झालं तर बाळ झाल्यापासून आहे ना अजून कामं वाढलीत. मला माझ्या जीवाला आरामच भेटत नाही. मला मी खूप विचार करते मी आता आराम करेन आराम करेन, पण त्याच टायमाला काही ना काही मला काम निघून जातं, त्याच्यामुळे अशी कंडिशन झाले. तर सांगायचं एवढंच आहे की मला मेसेज येतात की पहिल्यासारखे ब्लॉग का काढत नाही, काय झालं. तर काही झालेलं नाही आहे, फक्त थोडं हे चेंज झालेलं आहे थोडं थोडं, त्याच्यामुळे म्हणजे घरातलं थोडं थोडंसं करतात, पण शेवटी मला करायला लागतं. आणि मेन म्हणजे एका बाळाला सांभाळायचं, लहान मुलांना सांभाळणं खूप कठीण गोष्ट आहे, हे आपण स्वतः आई झाल्यानंतर समजलं मला. लहान मुलांना सांभाळणं खरंच खूप खूप कठीण आहे. तर सो ठीक आहे, आपण नंतर बोलूया विषयावरती. आता मी आहे ना स्वयंपाक वगैरे आवरून घेते आणि मग आज मी तुम्हाला ना मस्त असं एक लुक पण दाखवणार आहे. आणि ब्लाऊज एवढा सुंदर आहे ना, म्हणजे खूप भारी आहे. तुम्ही हा ना कोणत्याही घागऱ्यावरती पण घालू शकता. तर नवरात्राचा सीझन चालू आहे, त्याच्यावरती पण तुम्ही हा घालू शकता. जसं की कोणता घागरा वगैरे घालता त्या टायमाला किंवा कोणत्याही साडीवर जाणारा ब्लाऊज आहे. आणि हा ब्लाऊज कसा घेतला, कुठून ऑर्डर केला काय, आणि याची फिटिंग पण एकदम एक नंबर आहे. मला खूप आवडला. मी तुम्हाला याच्याबद्दल नक्कीच नक्कीच सांगेल या ब्लाऊजबद्दल. तुम्ही मागे पण बघा, खूप खूप सुंदर आहे. तर आता आपण याच्यावरती साडी वेअर करणार आहोत मस्त अशी. बघा ही
तर आपण मध्ये तुम्हाला उजेड थोडासा कमी दिसत असेल, पण तुम्हाला मी दाखवते नीट. तर गाईज, तुम्ही बघू शकता आपल्याकडे फक्त एवढेच प्रोडक्ट आपण यूज करणार आहे याच्यामध्ये. तर याच्यात तुम्ही बघू शकता काजळ पेन्सिल आहे, आयब्रो पेन्सिल आहे आणि हे आहे जे मी तुम्हाला सांगते कसं यूज करायचं आहे. आणि आपल्याकडे एक फाउंडेशन आहे आणि कंटोरचं एक शेड आहे आपल्याकडे आणि लिक्विड ब्लश आणि एकच आपण ब्रश घेऊन आलो. ठीक आहे, तर चला आपण कंटिन्यू करूया. चलो, तुम्हाला दाखवते माझा फेस तसंच आहे. फेसला काही नाही लावलेलं आहे मी, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं माझा फेस ड्राय वगैरे वाटत असेल. तर चला आपण स्टार्ट करूया. तर मी इथं यूज करणार आहे ते आहे हे आपलं स्विस ब्युटीचं आहे ना प्रायमर आहे, हायलायटर प्रायमर बोलतात ह्याला. हे इथं आपण यूज करूया. तर हा आहे ना तुम्हाला म्हणजे तुम्ही जी बोलतात ना मॅकची जी स्ट्रोब क्रीम जी आहे तिच्यापेक्षा तुम्ही हे यूज करू शकता. हे एकदम स्वस्त पण आहे आणि मस्त आहे, याचा रिझल्ट पण खूप सुंदर आहे. तर आपण आहे ना हे यूज करूया. आता कसं करायचं तुम्हाला सांगते मी. सगळ्यात पहिलं मी काय करणार आहे, माझ्या हातावरती आहे ना फाउंडेशन घेणार आहे. तर तुम्ही फाउंडेशन हे माझ्याकडे मॅकचं आहे, तुम्ही कोणतंही फाउंडेशन घेऊ शकता. ओके, तर चला मॅकचं फाउंडेशन घेते. 2, 3, जस्ट मी आहे ना हे 3 पंप घेतलेत, म्हणजे छोटे छोटे घेतलेत. त्याच्यानंतरला मी याच्यामध्ये आता टाकते हे जे स्विस ब्युटीचं माझ्याकडे जे हायलायटर आहे ते आपण यूज करू याच्यामध्ये. हे बघा, हे टाकून द्या याच्यामध्ये, तुमच्या समोरच टाकते. बस झालं, अजून हलकं घेते. तुम्हाला जर जास्त ग्लो पाहिजे असेल, तुम्हाला असं वाटते की असं मस्त ग्लोविंग मेकअप दिसला पाहिजे, तर तुम्ही हे जास्त पण थोडंसं घेऊ शकता. आता मी याच्यानंतर याच्यावर मी काहीच यूज करत नाही. आता ह्याच्यात थोडंसं आपण ना सनस्क्रीन घेऊया किंवा मॉइश्चरायझर काही पण तुमच्याकडे जे असेल ते. ऑइली स्किन असेल ना तुमची तर तुम्ही कमी घ्या, हे नाही घेतलं तरी चालेल. चला आता आपण लावूया. आता आपण आपल्या स्किनवरती आहे ना माझ्या कोणतंही मी करेक्टिंग वगैरे नाही केलं. तुम्हाला इथं माझे थोडेसे सर्कल्स दिसत असतील आणि थोडंसं फेस पण मध्ये मध्ये डल होतो आपला झोपेच्यामुळे, झोप होत नाही पूर्ण म्हणून. तर चला पूर्णपणे जो माझा फेस आहे तो पूर्ण ड्राय आहे. तर आता मी याच्यावरती हे लावायला घेते. ठीक आहे, मिक्स करते, मस्त मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ थोडी मोठी होईल पण I hope तुम्हाला आवडेल. ओके, झालं सगळं प्रॉपर मिक्स. आता बघा किती मस्त वाटते आत्ताच. कोणतंही फाउंडेशन घेऊ शकता तुम्ही, असं नाही की कुठलं मी जे घेतलं तेच घेतलं पाहिजे, कोणतंही घ्या किंवा तुम्ही इवन बीबी क्रीमसुद्धा यूज करू शकता. खरंच रिझल्ट खूप छान येतो, तुम्हाला करून दाखवते. चलो अभी हम इसको करेंगे. आता मी याला ना हातानेच ब्लेंड करणार आहे. मी ब्लेंडर किंवा ब्रश वगैरे घेणार आहे. मी ब्रश घेतला होता ॲक्च्युलीमध्ये. हा ब्रश जो आहे ना हा म्हणजे तुम्ही याच्याने सगळे मेकअप करू शकता. हा असा ब्रश आहे, तर मी ब्रश नाही यूज करत, तुम्हाला मी हातानेच दाखवते करून कसं ब्लेंड होतं. तुम्हाला दिसत असेल थोडं थोडंसं. म्हणजे आपण जेव्हा बोलतो ना की आपल्याला खूप बेस हेवी नाही करायचं, एकदम आपल्याला नॅचरल दिसायचं आहे आणि चेहरा पण चमकले पाहिजे, तुम्ही आहे ना अशा टाईपचं हे करू शकता.
मी खूप कमी क्वांटिटी घेतली म्हणून असं दिसतंय. अजून थोडं घेतलं असतं तर अजून छान वाटलं असतं. तर चला आपण हे थोडं ब्लेंड करू आणि थोडंसं मानेला पण मी लावून घेते, कारण मानेवरती खूप जास्त टॅनिंग झाले. तर स्टेप झाले आणि तुम्ही बघू शकता याच्यावरती कशी दिसते माझी स्किन. याला आपण नो मेकअप लुक आहे ना बोलू शकतो. तर मी तुम्हाला ना ब्लश लावून दाखवते. आता ब्लश लावते मी, माझ्याकडे मार्सचं ब्लश आहे लिक्विडवाला, ते ना असं घ्यायचे, थोडंसं घ्यायचं आहे. अरे बापरे, मला हातावरच घ्यायला लागलं. चेहऱ्यावर घेतला ना खूप जास्त येऊन जातो हा. तर मी अशा डायरेक्शनला कधी पण अप्लाय करते इथपर्यंत दोन्हीकडे. पहिलं तुम्हाला मी इथला दाखवते करून. आणि कधी पण करताना आपण ना कसं करणार, वरच्या साईडला, का माहिती आहे का, कारण एक्स्ट्रा जे प्रोडक्ट आहे ना ते आपल्या गालावरती असं उठून दिसणार नाही. आणि हातानेच करणार आहे सगळं ब्लेंड. जास्त ओव्हर बिलकुल वाटत नाही. ते या साईडचं करून घेऊया. हा, आणि असं वाटतं की जास्त, तर ते फिंगरने आपल्या बोटाने मस्त होतं एकदम भारी. थोडंसं राहिलेलं प्रोडक्ट नाकाला थोडंसं इथे लावते मी. आणि असं वाटतं की इथं मला अजून पाहिजे तर मी असं हलका हात फिरवते. पण हा आहे ना, हा जो आहे ना मार्सचा ब्लश, स्वस्त पण आहे आणि चांगला पण आहे, ब्लेंड पण मस्त होतं. आता मी ह्याला सगळं सेटल करेनच, पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवून दिला. ब्लश तर झालेलं आहे, आता थोडंसं जे राहिलेलं ब्लश असेल ना तो मी इथे पण लावते. म्हणजे कसं आहे ना, आयशॅडो लावायची गरज नाही आहे आपल्याला. असं वाटतं एक्स्ट्रा प्रोडक्ट आहे, घ्यायचं डोळ्याच्या इथे फिरवायचं. तुम्हाला अजून एक मी ना ट्रिक दाखवणार आहे की मी ज्या टाईमाला सायडरचा मेकअप करत होती ना, तेव्हा माझ्याकडे ना एकदमच ना 6 ते 7 सायडर मला आल्या होत्या. त्या टायमाला मी त्यांचा मेकअप कसा केला पटापट तो तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओत दाखवणार आहे, आता नाही. आता चला आपण ना कोणती पण कॉम्पॅक्ट पावडर लावून घ्यायची आहे. ओके, तर इथं मी ब्रशने लावते. कॉम्पॅक्ट पावडर आपण हाताने नाही लावू शकत. कोणती पण, मी तर बोलते ना ओलिविया पण चांगली आहे, स्वस्त आहे खूप. पण इथं माझ्याकडे आहे मॅकची, बट ती डुप्लिकेट आहे, ओरिजिनल नाही आहे. बघा असं लावून घ्यायचं. पफनी पण मस्त लागतं आणि आपलं ब्रशनी पण चांगलं लागतं. मी पफ नाही घेतला, मी तुम्हाला दाखवायचं होतं. करेक्टिंग नाही केलं त्याच्यामुळे इथे थोडंसं तुम्हाला ब्लॅकिश वाटत असेल, बट आपल्याला नॅचरल दिसायचं आहे ना, म्हणून आपण नाही लावत आहे जास्त काय, करेक्टिंग केलीच नाही. ओके, तेवढं तर दिसणार आहे मान वगैरे काही.
आपण आयब्रो करतोय, त्या आयब्रोसाठी ही पेन्सिल घेतो. ही पेन्सिल आहे ना तुम्हाला 70-80 रुपयाला भेटून जाईल कुठे पण आरामात. तर आपण तीच यूज करणार आहे. तर ठीक आहे, त्याला असं इथं कोंब पण आहे. आता इथे मी कोणतंही जेल वगैरे नाही लावणार आहे आयब्रोचं. माझ्याकडे सगळं आहे, माझी व्हॅनिटी आहे पूर्ण, पण मी इथं माझी व्हॅनिटी यूज करत नाही आहे. जी मेकअप आर्टिस्टवाले यूज करतात ती नाही यूज करते. एकदम सिम्पल प्रोडक्ट आहेत जे स्वस्त पण भेटतात आणि आपल्याला एकदम पटापट रेडी व्हायचं ना म्हणून. चला आता मी ना याच्याने ना याला कोंब करून घेते. झालं, आता पेन्सिलनी आरसा लागतो, पण आरसा पाहिजे ना कधी पण आहे ना. लास्टला घ्यायचं, लास्टमधूनच घ्यायचं, जो आपला कॉर्नर आहे ना तिथून घ्यायचं लाईन. ओके, आता ही झाली सेट. आता ह्याला परत हे असं टाकून देणार आणि मग बघा तुम्ही कसं दिसते, किती छान दिसते बघा. ही बघा आणि ही बघा. अजून थोडीशी त्याला मी ब्लेंड करते, समजलं? म्हणजे ह्या पेन्सिलनी पण काम होतंय, जी 50 ते 60 रुपयाला भेटते त्याच्याने, आणि लगेच लुक पूर्णपणे चेंज झाला बघा. असं नाही आहे की महागडे प्रोडक्ट घेऊनच आपण मेकअप चांगला करू शकतो, आपल्या हातामध्ये ती स्किल पाहिजे, आपण कसं करतोय ते. ठीक आहे, आणि तुम्हाला हे पण सांगितलं जास्त डार्क झाल्यावरती काय करायचं काय नाही ते पण. चला आपण दुसरे पण आयब्रो आपली सेट करून घेऊया. चला आता आहे ना आपण काय करूया, काजळ घेतली आहे, काजळ पेन्सिल आहे, कलर इसेन्सची आहे, खूप स्वस्त आहे ही पण. तर हिच्याने मी काजळ नाही लावत आहे, मला काजळ नाही लावायचं, मला असं लायनरसारखं थोडं शेडिंग करायचं आहे म्हणून मी करते. आता ह्याला तर मी केलं आहे, कॅमेरा ऑन करायची विसरली होती मी. ह्याला मर्ज करायची पण गरज नाही. तुम्हाला असं वाटते मर्ज करायला पाहिजे तर तुम्ही ब्रशनी त्याला करू शकता. आता आपले आयब्रो झाले तुम्ही बघितले, आणि मी ना डोळ्यांच्या वरती इथं काजळ लावले लायनर म्हणून, मला काजळ नाही लावायचं म्हणून. तर बघू शकता तुम्ही कसं दिसते सगळं. आणि आता काय करायचं, लिपस्टिक लावतोय आपण. ठीक आहे, आता फक्त मी तुम्हाला सांगितलं जसं की ते तिन्ही गोष्टी मिक्स केल्या, त्याच्यानंतरला मी ब्लश लावलं, त्याच्यानंतर मी एक कॉम्पॅक्ट लावून टाकलं, नंतर मग आयब्रो आणि काजळने लायनर लावून टाकलं. आता आपण लावतो लास्टला लिपस्टिक. तर लिपस्टिकला साईडला जी आपली लिप पेन्सिल जर अवेलेबल नसेल तर आपण आयब्रोची पेन्सिल यूज करू शकतो, ती तुम्हाला मी यूज करून दाखवते कशी. ओके, म्हणजे जर झटपट मेकअप करायचे, पटकन आपल्याला रेडी व्हायचं, आपल्याकडे जास्त प्रोडक्ट पण नाही आहेत, विसरलो किंवा घेऊन नाही गेलो किंवा आपण नाही जास्त यूज करत तर म्हणजे नाही घेऊ शकत, तर आपण ह्या अशा सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून करू शकतो. चला आता मी लिप लाईन करून घेते.
कशी वाटली लिपस्टिक बघा. झटपट रेडी झालो आपण. आणि आता काय करणार आहे मी, ह्याच्यानेच आहे ना एक असं इथे आपल्याला सिंदूरचा टिपका आपण काढून घेऊया. म्हणजे 2 in 1 आहे की नाही लिपस्टिक पण. आता तुम्ही गेस करा की मी हा शेड का चूज केला आज लावायला, मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे झालं आपलं. आता आपण पूर्णपणे रेडी झाले मी. आता फक्त राहिले इयरिंग्स आणि हे थोडेसे आपल्याला सेट करायचे. चला मी आता इयरिंग्स घालते आणि तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. इयरिंग्स घालून झाले, आता केस सोडते. सो गाईज, फायनली आपली तयारी झालेली आहे आणि तुम्ही सांगू शकता मला बघून की माझा लुक हा कसं झालेला आहे. आणि तुम्हाला तुम्ही बोलली होती की मी एकदम झटपट प्रोडक्ट वापरून करणार आहे हा लुक, आणि याच्यामध्ये कोणतेही जास्त महागडे प्रोडक्ट मी यूज नव्हते केले होते. जसं की तुम्हाला सांगितलं, मी फक्त फाउंडेशनचे थोडेसे ड्रॉप आणि ते लिक्विड जे हायलायटर होतं माझ्याकडे ते, त्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तुम्ही मला कमेंट करा हायलायटर म्हणून, मी तुम्हाला त्याची लिंक देऊन टाकेन आणि सांगेन पण ते कुठं आणि कसं भेटतं आणि तुम्ही कसं त्याला घेऊ शकता. आणि जर तुम्ही शॉपमधून घेताय तर ते तुम्ही कसं घेऊ शकता तुमच्या शेडनुसार, ठीक आहे. आता फाउंडेशन त्याच्यामध्ये मॉइश्चरायझर आणि ते थोडंसं मी यूज केलं होतं आणि त्याच्याने हा पूर्ण ग्लो आला आहे माझ्या स्किनवर, तुम्ही बघू शकता. आणि खूप सिम्पल मेकअप केला मी, खूप झटपट केला. म्हणजे तुम्ही पण असं रेडी होऊ शकता. जर कुठलं जर फंक्शन असेल ना तुमच्याकडे, जर कुठलं जास्त प्रोडक्ट नसेल आणि तुम्हाला असं इन्स्टंट ग्लो पण पाहिजे असेल, तुम्ही अशा प्रकारे हा मेकअप करू शकता. कसं आहे ना, कधी कधी काय होतं, आपण प्रोडक्टवर प्रोडक्ट लावत जातो आणि त्याच्याने ना ते असं एकदम थर वाटतो, लेअर वाटतो. आणि जर तुम्ही अशा टाईपचं जर तुम्ही हे जर केलं माझ्यासारखं तर ते बघा लेअर वगैरे काय वाटत नाही, एकदम आपल्या स्किनसारखंच दिसतं हे. तर मी तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही असं करून बघा एकदा, तुम्हाला खरोखर आवडेल. आणि मी कशी दिसते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आहे नवरात्राचा फर्स्ट डे, तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा नवरात्राच्या.